खाली माणसं उतरण्यासाठी डॉक्टर म्हणला त्यांना उतरायचं. हो, तुझं केलं तर आता का नाही परतच होतं.
कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक राजाधिराज श्री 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 श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज की राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ की धर्मवीर राजे छत्रपती संभाजी महाराज की
जय. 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 शिवाजी जय भवानी जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय.
समाचार न्यूज, मी मुख्य संपादक केडी साळुंके. आज आपण कळंब तालुक्यातील ढोराळा या गावात आहोत. आज या ठिकाणी शिवजयंती निमित्तानं आढावा बैठक घेण्यात आली होती. या आढावा बैठकीमध्ये या शिवजयंतीचे अध्यक्ष आहेत, पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. नेमक्या त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आपण जाणून घेणार आहोत.
मी प्रदीप नाईक नवरे, ढोराळा या गावातून बोलत आहे. ढोराळा गावामध्ये सार्वजनिक शिवजन्मोत्सव हा साजरा केला जातो. गेले कमीत कमी माझ्या अंदाजानं माझ्या वयाच्या दोन पिढ्या तरी असतील. 1978पासून शिवजन्मोत्सव आपल्या गावामध्ये साजरा केला जातो. या गावात विविध कार्यक्रम घेतले जातात. रांगोळी स्पर्धा असतील, शाळेमध्ये वक्तृत्व स्पर्धा असतील किंवा खेळाच्या स्पर्धा असतील किंवा आपल्या नृत्य स्पर्धा असतील, जेवढ्या जे नाही ते आपल्या गावात उपक्रम साजरा केला जातो. आणि या कार्यासाठी आपल्या गावातल्या गावकऱ्यांचा, विशेषतः करून ग्रामपंचायतचा विशेष मोठा सहभाग असतो. आणि शिवाजी महाराजाची किंवा जयंती साजरी करणं, महाराज नुसतं डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा महाराज डोक्यात घालून नाचणं हे सर्वात मोठा भाग आहे. कारण महाराजांचे विचार काय आहेत हे आपण आचरणात आणले पाहिजे आणि हा संदेश पुढील पिढीपर्यंत जाणं ही सगळ्यात मोठी जबाबदारी या ठिकाणी बसलेल्या सर्व ग्रामस्थाची असते. बस.
या शिवजयंती निमित्ताने आज तुमच्या अध्यक्षाची कोणाची नेमणूक करण्यात आलेली आहे, कोण आहे?
आणि या आढावा बैठकीमध्ये आम्ही एक अध्यक्षपदाचं नियोजन ते दिलेलं आहे, ते सुनील आबा नाईकनवरे यांच्याकडे दिलेलं आहे.
नमस्कार, मी नितीन भोसले, ढोराळा. 1869 साली महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिवाजी महाराज यांची समाधी रायगड येथे शोधली. त्यानंतर 1870 साली खऱ्या अर्थाने शिवजयंतीला महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुरुवात केली. त्या अनुषंगाने आमच्या ढोराळवासियाने 1978 सालपासून शिवजयंती सुरू करण्यात आली. आज 46वी शिवजयंती साजरी करण्यात येत आहे. तर या अनुषंगाने उद्या सकाळी पालखी पालखीचं आयोजन शिवजयंतीच्या माध्यमातून होणार आहे. अल्पसा उपहार होणार आहे आणि लगेच परवा दिवशी मिरवणूक करण्यात येणार आहे सर्व समाज बांधवाच्या माध्यमातून.
काय काय कार्यक्रम शिवजयंतीनिमित्त कुठले कुठले कार्यक्रम तुमचं आयोजन असतं, काय उपक्रम असतो?
पालखीची मिरवणूक असते, सामाजिक सलोख्याचे इतर काही कार्यक्रम असतात, लहान मुलांना वह्या पुस्तक वाटप असते, असे विविध कार्यक्रम असतात.
ढोराळा गावातून शिवसैनिकांचा कशा प्रकारे प्रतिसाद तुम्हाला भेटतो?
छान भेटतो. शांततेत शिवजयंती साजरी केली जाते. धिंगाणा गोंधळ वगैरे काही होत नाही.
मी ॲडव्होकेट BR Jaybhai, उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ संभाजीनगर या ठिकाणचा आहे आणि मूळ रहिवासी, ज्या मातीत जन्मलो ते ढोराळगाव, तालुका कळंब, जिल्हा धाराशिवचा आहे. आमच्या गावची जी शिवजयंती आहे जगातली भारी आहे. ती कशा पद्धतीनं आई तुळजाभवानीने ज्या पद्धतीने शिवरायाला <clears throat> पावन करून भक्तजन करून तलवार हातात दिलेली आहे, त्या शिवजयंतीचा थरार म्हणजे आमच्या अंगावर शहारे फुटतात. पूर्वजांनी म्हटल्याप्रमाणे आजच्या काळामध्ये शिवजयंती आजचा आमचा युवा मित्र आमच्या गावातील सर्व या शिवजयंतीनिमित्त सर्वजण लहान थोर एकत्र येऊन प्रथम आई तुळजाभवानी जी आज आम्ही आमच्या ढोराळ गावामध्ये जय जगदंब या नावाने प्रसिद्ध आहे आणि जगदंब ढोराळा मित्रमंडळ आहे, ते मित्रमंडळ अप्रतिम शिवजयंती साजरी करते. तर ती शिवजयंती साजरी करताना प्रथम आम्ही तुळजाभवानीचं प्रतीक असलेली जगदंबा माता यांची पालखी काढतो. एकदम पालखी जी असती ती भव्य दिव्य गजरामध्ये असती. त्या पालखीच्या माध्यमातून जेवढ्याही आमच्या माता भगिनी आहेत त्या माता भगिनी त्या पालखीचे दर्शन घेतात. युवा मंडळी पूर्ण पताका आणि सर्व लायटिंगच्या गजरामध्ये, जयघोषाच्या गजरामध्ये, जय शिवाजी महाराजाच्या गजरामध्ये पूर्ण गावाला मिरवणूक करतात. आणि ती मिरवणूक झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही त्या शिवाजी महाराजाची जी जयंती साजरी करतो ती प्रत्येकाच्या रगरगामध्ये थरार रक्तपात जसा होतो त्या पद्धतीनं थर्र करून हा रक्तपात झालेला उदयास येतो. आणि त्यानुसारच ह्या शिवजयंतीचं प्रतीक म्हणून धाराशिव जिल्ह्यामधील एकमेव ढोराळा गाव आहे. या ढोराळा गावामध्ये 18 पगड जातीचे भोसले गव्हर्मेंट जे आहे ते भोसले सरकार, त्या पद्धतीने भोसले आडनावाचे, नाईकनवरे आडनावाचे, चौगुले आडनावाचे, जायभाय आडनावाचे, थोरात आडनावाचे, सोनटक्के आडनावाचे, आणि इतर बोंदर आडनावाचे, अशा प्रकारचे इतर सर्व चौधरी, नाईकनवरे हे एकत्र येऊन हा उत्सव जगातला एकमेव ढोराळा या ठिकाणी साजरा करतात. धन्यवाद.
मी हरिश्चंद्र उर्फ बाबुराव भुजंगराव चौधरी, माजी उपसरपंच. शिवजयंतीच्या निमित्तानं इथं जी आढावा बैठक आयोजित केली आहे त्या बैठकीमध्ये मी एवढंच सूचित करतो, 1978 साली सुरुवातीला या गावामध्ये सार्वजनिक शिवजयंती साजरी करण्याचा उपक्रम मी आणि माझ्या सहकारीने हाती घेतला. त्यावेळेस बैलगाडीमध्ये मिरवणूक होत होती आणि त्यावेळेसही या गावातील सर्व धर्मियांनी शिवजयंतीला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि तेव्हापासून आज तागायत या गावामध्ये शिवजयंती ही शांततेत पार पडते. आणि आत्ता जी माझे मेहुणे माजी सरपंच सुनील आबा नाईकनवरे यांची अध्यक्षपदी निवड झाली आहे, त्यास माझं पूर्ण अनुमोदन आहे, पाठिंबा आहे. उद्या पालखी मिरवणूक होईल, अल्पोपहार होईल आणि परवा दिवशी मिरवणूक होईल आणि ही शिवजयंती विनासंरक्षणासुद्धा आम्ही शांततेत पार पाडू अशी मी संपूर्ण ग्रामस्थांच्या ग्वाही देतो.
या जयंतीला सर्व धर्म, सर्व घरातील प्रत्येक व्यक्ती या जयंतीला शिवाजीराजे यांना अभिवादन करण्यासाठी येतात. सर्व घरातून सलोख्याने ही जयंती पार पाडली जाते. विविध वक्तृत्व स्पर्धा घेतल्या जातात. शाळेतील मुलांना वेगवेगळ्या स्पर्धा घेण्यात येतात. रांगोळी स्पर्धा असतात. मुलांना उत्स्फूर्तता येण्यासाठी शिवजयंती निमित्तानं आपल्या छत्रपती शिवाजीराजे चौकामध्ये बोलवलं जातं. त्या ठिकाणी रांगोळी स्पर्धा घेण्यात येतात. त्या ठिकाणी विविध डान्स कार्यक्रम घेण्यात येतात. शिवाजीराजे यांच्याविषयी पोवाड्यावरती लहान मुलं अतिशय चांगल्या प्रकारे भाषण स्पर्धा करतात. अशा विविध प्रकारचे म्हणजे उपक्रम जे राबवले जातात. खरोखरच माझ्या गावामधील हे ढोराळा गावामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे असे कार्यक्रम घेण्यात येतात. त्याबद्दल मला अतिशय वेगळ्या प्रकारचं एक मनामध्ये आनंद होतो आहे की माझ्या गावातील अशीच शिवजयंती आताच नाही तर याच्यापेक्षा वेगवेगळ्या प्रकारे प्रत्येक गावामध्ये अशाच प्रकारे चालू राहावी आणि सर्व धर्म एकत्रित येऊन ही जयंती साजरी होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. किंवा शिवाजीराजे हे कोणाचे आहेत आणि कोणासाठी आहेत हे समजणं गरजेचं आहे आणि त्यांनी कार्य काय केलं आणि लोकांपर्यंत हा मेसेज जातच नाही की शिवाजीराजे फक्त कोणाचे, हा संदर्भ लोकांना लक्षात येत नाही. ह्या गोष्टी लक्षात घेतल्या तर खरोखरच जे आजपर्यंत थोर होऊन गेलेत आपल्यासाठी, राजे शिवछत्रपती असतील, भरपूर असे नेते आहेत, मी नाव घेऊ शकत नाही वेळ कमी असल्यामुळे, परंतु सर्वांनी ह्या सर्वच नेत्यांच्या जयंतीमध्ये सहभागी व्हावं, कारण सर्वांचा आपल्या सगळ्यांसाठी मोलाचा वाटा आहे आणि त्यांनी सहकार्य केलेलं आहे हे लक्षात घ्यावं लागेल.
अशा पद्धतीचा मी संदेश देतो आणि खरोखरच होणाऱ्या जयंतीसाठी अभिवादन आणि सर्व आमच्या ढोराळा गावातर्फे सर्व सुजाण नागरिकांसाठी अतिशय अभिनंदन की प्रत्येक आणि प्रत्येक गावामध्ये अशाच प्रकारे उपक्रम घ्यावे, शिवाजीराजे यांच्या जयंतीला सहकार्य करावे. धन्यवाद.